हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे?
हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
तर आज आम्ही बनवत आहे गुलाबजामुन. हे पा, मी गुलाबजामुनला गोल गोल करून त्याचे बॉल्स बनवत आहे आणि ह्याच्यासोबत राघव बी बनवत आहे आणि खातो बी आहे. हे पा, आता बनवता बनवता खातोय हो, असंच त्याचा मैदा खातोय. आता मी त्याला एक बनवून दिलं तर त्या दोघांना मिक्स केला त्यांनी. तर हे झालं. आता आलो आम्ही आहे टेरेसवर. तर टेरेसवर राघव बॉल बॉल खेळतोय. मी त्याच्याकडे बॉल फेकला तर तो बॉलच्या मागे मागे फिरतोय. मग हे झाल्यावर त्याला दिसली आता दादाची सायकल, म्हणून तो बसला आहे दादाच्या सायकलवर आणि मी त्याला फिरवत आहे. त्याला पॅन्डलच मारता नाही येत म्हणून मी त्याला हाताने ढकलत आहे. आता थांबला तो, कारण की मी थकली. आता मग ते झाल्यावर त्याला दिसली दीदीची सायकल म्हणजे गाडी. मग तो गाडीवर बसाय आला आणि पा त्याच्या त्याच्या पायाने चालवतोय हो, कारण की त्याच्या पायाला टेकती ना, म्हणून त्याच्यावर मस्तपैकी चालवतोय. हे उलटीच घेतोय. आता याला उतरायचंय, हो उतरला आणि काय माहित आता काय करेल, परत बसणार आहे वाटतं आणि घेऊन चालला. तर हेच करत करत आमचे गुलाबजामुन बनले आहे. हे पा, पूर्ण बनले आहेत. आता राघव खातोय गुलाबजामुन. तर ते पहिले खाल्लंच नाही, पण त्याच्या तोंडात ते टाकलं तर त्याला टेस्ट लागली मस्तपैकी, म्हणून आता खातोय. आणि टेस्ट लागले म्हणून आ करतोय अजून. मग हे झाल्यावर मी टेस्ट केलं.
आणि मला चांगले वाटले ते. त्याच्यानंतर पहा, हो राघव आता पेन्सिलवर लिहितोय. आणि हा पहा, त्याला ए ए म्हणलं की लगेच येतो आणि पेन्सिल देऊन पळतो. हा पहा कसा पळून जातो आणि पकडा येते तर असे मागं मागं येतो.
पकडा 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 पकडा.
तर आता तिथं गेला कोपऱ्यात.
अरे पकडा पकडा.
हा कसा पळतो पकडत असेल तर. आता बसला तो, पळून पळून थकलाय. तर परत आला दुसरी पेन्सिल घेऊन आणि पहा कसं लिहितोय. आता मी त्याला म्हणलं ए, मग आता पेन्सिल घेतली तरी परत लिहितोय. मग परत आला द्यायला आणि हा पळून गेला देऊन. आणि मग आता पेन्सिल लपून लपून लिहितोय. पहा तुम्हीच कसा लिहितोय. मग आता मी मारला एक फटका तर लगेच पळून गेला. आणि हा पहा पेन्सिल फेकतोय वाटतं.
प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.